ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गजापूर येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचा मेळावा, आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीत पाचशे कार्यकर्त्यांचा जनसुराज्यमध्ये प्रवेश. विशाळगड गजापूर तालुका शाहूवाडी येथे माळापुडे ते गजापूर भागातील जनसुराज्य शक्ती पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे नेते आर बी वेल्हाळ यांच्यासह सरपंच उपसरपंचसह पाचशे कार्यकर्ते यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला.
गजापूर विशाळगड गावचे सरपंच चंद्रकांत पाटील, उपसरपंच पूनम जंगम, ग्रामपंचायत सदस्य अनंत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य साक्षी जाधव, ग्रामपंचायत सदस्य मनीषा कांबळे यांच्यासह पाचशे कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच गजापूर विशाळगड येथे नव्याने बांधलेल्या ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, कोल्हापूर जिल्हा परिषदचे माजी सभापती सर्जेराव पाटील, वारणा दूध संघाचे संचालक एच आर जाधव, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाबा लाड, पी डी पाटील, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील, संजय पाटील गजापूरकर, युवराज पाटील, नामदेव पाटील, दगडू पाटील घोटवडेकर, युवराज काटकर, मंगेश पाटील, संजय बंगे, सुरेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, विशाळगड.